नमस्कार. ही व्हिडिओ खास अशांकरता ज्यांच्या आयुष्यात जरा काही विचित्र घडलं किंवा त्यांच्या मनाविरुद्ध काही घडलं का त्यांना एकच गोष्ट वाटते, कोणाची तरी नजर लागली, कोणतरी माझ्यावर काहीतरी करतंय, हा किंवा ती किंवा तो नातेवाईक, ती मैत्रीण, तो मित्र किंवा अजून कोणी माझ्यावर काहीतरी करतंय नक्कीच. मंडळी, ब्रह्मांडात जशा चांगल्या ऊर्जा असतात तशा वाईटही ऊर्जा आहेत. मी या काही गोष्टींना नाकारत नाही. माझा स्वतःचा या गोष्टींवर अभ्यास सुरू आहे. कदाचित काळांतराने मी स्वतः या बाबतीत व्हिडिओज टाकायला सुरुवात करू शकते की तुम्ही कसं याच्यापासून बचावू शकता. पण सध्या माझा फक्त अभ्यास चालू आहे म्हणून मी काहीच या बाबतीत बोलत नाही. पण मंडळी, तुम्हाला जर खात्री नसेल तर तुम्ही या गोष्टींचा विचार करू नये, मी हे सांगेन. कारण जर असं काहीच नसेल ना आणि हे फक्त तुमच्या आयुष्यात लिहिलेलं आहे म्हणून घडतंय, तर होईल असं की तुम्ही उगाचच्या उगाच ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आकर्षित करून घेऊ शकता. त्यामुळे विचार करताना खूप तुम्ही जरा सतर्क राहा की आपण काय विचार करतोय, कसले विचार करतोय या बाबतीतले. कधी कधी आपल्या आयुष्यातले कर्म हा एक खूप मोठा भाग खेळ करत असतात. आपल्या आयुष्यातले काही जीवनातले धडे असतात ते सुद्धा या गोष्टींनी घडायला कारणीभूत असतात. याही बाबतीत जरा विचार करा. धन्यवाद.